राज्य उत्पादन शुल्क विभागाची मोठी कारवाई, चाळीस लाखाची दारू जप्त, दोघे अटकेत. राज्य उत्पादन शुल्क विभागाने महाराष्ट्रात शुल्क चुकवून चोरट्या मार्गाने दारूची वाहतूक करणाऱ्या एका टोळीवर मोठी कारवाई केली. या कारवाईत चाळीस लाखाहून अधिक किमतीची दारू जप्त करण्यात आली असून दोघांना अटक करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोळा मे रोजी धुळे जिल्ह्यातील पिंपळनेर सामोडे रोडावरील अन्नपूर्णा पेट्रोलियम समोर एका ट्रक कंटेनरला अडवून त्याची तपासणी केली असता त्यास दमन येथून आणलेली विदेशी दारू आणि बिअरचे तीनशे बॉक्स आढळून आले. या दारूसह तीन मोबाईल असा एकूण चाळीस लाख पाच हजार एकशे दहा रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. गेल्या दोन तीन दिवसापासून हे पथक कंटेनरच्या शोधात होते. या प्रकरणी चालक श्रीमंत हेमा गुज्जर आणि क्लीनर सोनूकुमार रामवीर सिंग यांना महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये अटक करण्यात आली आहे. आंतरराज्यीय टोळीचा या प्रकरणात सहभाग असण्याची शक्यता असून अधिक तपास सुरू आहे. राज्य उत्पादन शुल्क आयुक्त डॉक्टर राजेंद्र देशमुख डॉक्टर राजेश देशमुख यांच्या आदेशानुसार आणि सह आयुक्त श्री प्रसाद सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. निरीक्षक श्री एन डी घोडके या प्रकरणाचा तपास करत आहे. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.